प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी सूत्रसंचालन. निर्मिती मराठी शाळा. सोपे आणि व्यासपीठ गाजवणारा सूत्रसंचालनाचा ए टू झेड फॉर्मॅट चारोळी सहित. कार्यक्रम पत्रिका: ईशस्तवन, स्वागत गीत, अध्यक्षीय निवड, अध्यक्षीय निवडीस अनुमोदन, फोटो पूजन, ध्वजस्तंभ पूजन, ध्वजारोहण, राष्ट्रगीत, ध्वजगीत, घोषणा, राष्ट्रीय प्रतिज्ञा, मान्यवर परिचय, स्वागत, प्रास्ताविक भाषण, विद्यार्थी भाषणे, शिक्षक भाषणे, मान्यवर भाषण, बक्षीस वितरण, सांस्कृतिक कार्यक्रम, अध्यक्षीय भाषण आणि सर्वात शेवटी आभार प्रदर्शन. असे हे कार्यक्रमाची पत्रिका असून या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्स दिला आहे, जेणेकरून तुम्ही तुम्हाला तुमची अशी स्वतःची कार्यक्रम पत्रिका बनवण्यात येईल. यामधील काही गोष्टी तुम्ही पुढे पाठीमागे अथवा डिलीट करू शकता. चला तर सुरुवात करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. संविधान आपले अभिमान, संविधान आपले अभिमान, त्यात सामावले भारत महान, त्यात सामावले भारत महान. स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांनी भारताचे भवितव्य ठरवले खास. आज आपण सर्वजण एका विशेष आणि अभिमानाच्या दिवसासाठी एकत्र आलो आहोत. सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आजचा दिवस आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि भारतीय लोकशाहीचे महत्त्व दर्शवितो. स्वातंत्र्य हे आपल्याला मिळालेलं सुवर्ण संधी आहे. स्वातंत्र्य हे आपल्याला मिळालेलं सुवर्ण संधी आहे आणि ते जपणे ही आपली जबाबदारी आहे. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास आपल्याला आपल्या भारतीय राज्यघटनेच्या जडणघडणीची आठवण करून देतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण स्वातंत्र्य मिळवले, पण खऱ्या अर्थाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपली भारतीय राज्यघटना लागू झाली. त्या दिवशी आपला भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य बनला. संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही. संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही, तर आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाच्या अधिकाराचे रक्षण करणारे एक महान दस्तऐवज आहे. आपली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली. ही केवळ एक नियमावली नसून ती आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीला समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय मिळवून देते. आज आपण या दिवशी फक्त झेंडावंदन करून थांबत नाही, तर आपल्या देशासाठी काहीतरी करायची प्रतिज्ञा करतो. सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जाणारा भारतीय प्रजासत्ताक दिन या दिवशी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधान लागू करण्यात आला. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या तीन राष्ट्रीय सणापैकी एक आहे. म्हणूनच हा दिवस प्रत्येक जात आणि संप्रदाय मोठ्या आदराने आणि उत्साहाने साजरा करतात. मुक्त आमचे आकाश सारे, मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. प्रजासत्ताक दिनाच्या उपस्थित सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचे आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. ईशस्तवन. आराधना मनोभावे तुझे ईश्वरा, आराधने आराधना मनोभावे तुझे ईश्वरा, आज या मंगल समयी करतो आहे. जगत कल्याणाची कामना तुझ पुढं गुणगान आज तुझेच गातो आहे, तुझेच गातो आहे. यानंतर ईश्वरीय स्मरणाने कार्यक्रमाची सुंदर सुरुवात करण्यासाठी म्हणजेच ईशस्तवनासाठी मी आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींना व्यासपीठावर बोलावते किंवा बोलावतो. आपल्या सोयीनुसार तुम्ही हा बदल करू शकता. आणि यानंतर ईशस्तवनानंतर धन्यवाद.
स्वागत गीत. यानंतर उपस्थित सर्वांचे आपल्या मधुर कंठातून शब्दसुमनाने स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आमंत्रण करतो करते. यानंतर धन्यवाद. अध्यक्षीय निवड. मित्रांनो, कोणतेही योजलेले कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची गरज असते आणि आजच्या या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व अध्यक्षीय स्थान श्री सौ यांनी स्वीकारावे अशी विनंती. सहकारी शिक्षक शिक्षिकेने विनंतीस अनुमोदन द्यावे. जर तुम्ही तुमच्या शाळेतील शिक्षक कोणीतरी अनुमोदन देत असेल तर या ठिकाणी अनुमोदनाचं एक सोपं फॉर्मॅट दिलेलं आहे, हे तुम्ही त्यांना रेफर करू शकता. या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व एक प्रभावशाली व्यक्तिमत्व श्री सौ यांच्या अध्यक्ष निवडीस सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालकांच्या वतीने मी अनुमोदन देतो किंवा देते. धन्यवाद. यानंतर फोटोपूजन किंवा प्रतिमापूजन. ह्या ठिकाणी एक सूचना दिलेली आहे, महात्मा गांधीजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन या ठिकाणी झाले पाहिजे. तर दीपप्रज्वलनासाठी समई, इतर पूजेची तयारी आणि महात्मा गांधीजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो इतकी तयारी झाली पाहिजे. तर चला सुरुवात करूया. समाज परिवर्तनाचे शस्त्र मानून ज्यांनी शिक्षणाचा प्रसार केला, समाज परिवर्तनाचे शस्त्र मानून ज्यांनी शिक्षणाचा प्रसार केला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राग आणि असहिष्णुता हे आपले शत्रू आहेत. स्वतःला शोधण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे इतरांच्या सेवेत स्वतःला देऊन टाकणे, म्हणजे जगात दिसणारा बदल तुम्हीच असला पाहिजे, असा संदेश जगाला देणाऱ्या महात्मा गांधीजींचे फोटोपूजन या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो किंवा करते की त्यांनी महात्मा गांधीजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन व दीपप्रज्वलनासाठी समोर यावे. या ठिकाणी पुन्हा एक सूचना आहे, प्रथम महात्मा गांधीजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून घेणे किंवा अध्यक्ष किंवा मुख्य अतिथींच्या हस्ते करून घेणे किंवा तुमच्या शाळेतील मुख्याध्यापकांच्या हस्ते फोटोपूजा करून घ्या. यानंतर दीपप्रज्वलन असेल किंवा दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम स्किप केला तरी चालेल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन करून घ्यावे व त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सौ यांनी महात्मा गांधीजी यांचे फोटोपूजन करून घ्यावे अशी विनंती. यानंतर आजच्या कार्यक्रमास उपस्थित ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, शालेय मंडळाचे अध्यक्ष सदस्य श्री सौ यांनी श्रीफळ वडवावे अशी विनंती. यामध्ये तु-, तुमचं काहीतरी थोडंफार बदल असेल तर या ठिकाणी मी स्पेस सोडलेला आहे, तुम्ही स्वतःचं असं एक वेगळं स्क्रिप्ट या ठिकाणी लिहू शकता फक्त फोटोपूजनासाठी. चला, ज्यावेळी फोटोपूजन होत असते त्यावेळेला, अ, माईकवर आपण शांत उभे न राहता उपस्थित सर्वांना थोडीफार माहिती त्याबद्दल सांगू शकतो. तर या ठिकाणी जोपर्यंत फोटोपूजा होत आहे त्या तोपर्यंतच यातील काही मुद्दे तुम्ही, अ, माईकवर सांगू शकता. आम्ही तुम्हाला भारतीय राज्यघटनेतील काही खास गोष्टी सांगत आहोत, ज्या एक भारतीय म्हणून आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. मुळात भारतीय राज्यघटना हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये लिहिली गेली आहे. भारतीय संविधान बनवण्यासाठी एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. भारतीय राज्यघटनेच्या इंग्रजी आवृत्तीत एकूण एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसाठ शब्द आहेत. भारतीय राज्यघटनेची मूळ प्रत हाताने लिहिलेली आहे. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक पान शांतिनिकेतनच्या कलाकारांनी सजवलेले आहे.
भारतीय राज्यघटनेची मूळ प्रत हिलियम वायूने भरलेल्या काचेच्या पेटीत भारतीय संसद भवनाच्या सेंट्रल लायब्ररीमध्ये अतिशय सुरक्षित आणि अनुकूल जागेत ठेवण्यात आली आहे. भारतीय संविधानाच्या पहिल्या मसुद्याला अंतिम रूप देण्यापूर्वी सुमारे दोन हजार दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे दोन शब्द एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आणीबाणीच्या काळात जोडण्यात आले. भारतीय संविधान पंचवीस भागामध्ये एकूण चारशे सत्तर कलम आणि बारा अनुसूची आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. मित्रांनो, सगळ्याच सूचना वाचल्या पाहिजेत असं नाही. जोपर्यंत फोटो पूजन होत आहे त्यापर्यंत तुम्ही सिलेक्टेड वाचू शकता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना संबोध असे संबोधले जाते. भारतीय राज्यघटनेला बॅग ऑफ बॉरोविंग्स असेही म्हटलं जातं, कारण त्यातील बहुतांश तरतुदी America, United Kingdom, France, Soviet Union, आयर्लंडसह इतर देशाच्या घटनांनी प्रेरित आहेत. भारतीय संविधान सभेत एकूण दोनशे चौऱ्याऐंशी सदस्य व त्यापैकी पंधरा महिला होत्या. भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना अमेरिकेच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेपासून प्रेरित आहे. दोघांची सुरुवात we the पीपलने होते. भारताचे संविधान जगातील सर्वोत्तम संविधानामध्ये गणले जाते. यामध्ये एकूण एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत एकशे पाच दुरुस्ती करण्यात आल्या आहेत. धन्यवाद. यानंतर पुढील कार्यक्रम असेल ध्वजस्तंभ पूजन. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता यापुढे ध्वजस्तंभ पूजन. आजच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला लाभलेले स्वातंत्र्य सैनिक किंवा ज्येष्ठ नागरिक, आमच्या शाळेचे शाळा अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष किंवा प्रमुख पाहुणे एकांना निवडा. श्री सौ यांच्या हस्ते होईल. मी त्यांना विनंती करतो करते की त्यांनी ध्वजस्तंभ पूजन करावे. या ठिकाणी एक सूचना आहे, ध्वजस्तंभ पूजनासाठी, सॉरी इथं भोजनासाठी झालं आहे, तर ते पूजनासाठी आवश्यक सामग्री तयार ठेवणे. धन्यवाद. यानंतर ध्वजारोहण कार्यक्रमाचा मुख्य टप्पा. मान्यवर ध्वजस्तंभाकडे ध्वजारोहणासाठी जाण्यापूर्वी विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत राहण्यास सांगणे. ही जबाबदारी क्रीडा शिक्षकाने किंवा एका शिक्षकाने घ्यावी. मान्यवराने ध्वजारोहण करताच उपस्थित सर्वांना ध्वजास सलामी देण्यास सांगणे व लगेचच राष्ट्रगीताला सुरुवात करण्यास ऑर्डर देणे. सर्व विद्यार्थ्यांनी एका सुरात राष्ट्रगीत म्हणण्याची तयारी सुद्धा आधीच करून घेतली पाहिजे, ही सूचना होती. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौ यांनी ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो करते. यानंतर राष्ट्रगीत. झेंड्याला सलामी दिलेल्या स्थितीमध्ये विद्यार्थ्यांना थांबायला सांगून ऑर्डर देणे, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. यानंतर लगेचच ध्वजगीत. विद्यार्थ्यांना त्या स्थितीमध्ये एक साथ ध्वजगीत सुरू कर असा ऑर्डर देणे. या सगळ्या गोष्टी अगदीच लागोपाठ घडल्या पाहिजेत, जेणेकरून त्याला एक व्यवस्थित रूपरेषा असे समजेल. यानंतर लागोपाठच घोषणा. राष्ट्रगीत व ध्वजगीत झाल्यानंतर लगेचच क्षणाचाही विलंब न करता घोषणा सुरू करणे. जसे की या ठिकाणी काही घोषणा दिलेल्या आहेत. प्रत्येक घोषणेला एक विद्यार्थी याप्रमाणे व्यासपीठाजवळ उभं करा आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ती घोषणा दोन वेळा देण्यास सांगा. यामुळे घोषणा अधिक प्रभावदायी ठरतील.
यानंतर लगेचच राष्ट्रीय प्रतिज्ञेला सुरुवात व्हावी. सर्व विद्यार्थ्यांना राष्ट्रीय प्रतिज्ञा करताना शपथ घेण्यासाठी हात समोर करण्यास सूचना करणे व एखाद्या शिक्षकाकडून किंवा विद्यार्थी प्रतिनिधीकडून राष्ट्रीय प्रतिज्ञा वाचन करण्यास सांगणे. जर शक्य नसेल तर सूत्रसंचालक म्हणून तुम्हीच हे काम सुद्धा करू शकता. आमच्या शाळेतील शिक्षक श्री सौ यांनी आपल्याला राष्ट्रीय प्रतिज्ञा वाचण्यास सांगतील. त्याप्रमाणे उपस्थित सर्वांनी आपला हात समोर करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शपथ घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रीय प्रतिज्ञा सुद्धा दिलेली आहे, तुम्ही हे वाचून लिहून घेऊ शकता. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे व विद्यार्थ्यांनी बसून घ्यावे. या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता पुढील कार्यक्रमास लागलीच सुरुवात करूया. पुढील कार्यक्रम आहे मान्यवर परिचय. या ठिकाणी एक सूचना आहे, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा. त्यांचा परिचय आधीच क्रमानुसार लिहून घेतलेला असावा. जर सूत्रसंचालक मान्यवर परिचय करून देत नसेल तर कोणी मान्यवर परिचय करणार आहे अशा सहशिक्षिकेचे नाव तयार ठेवणे. यानंतर मी आमच्या शाळेचे सहशिक्षक सहशिक्षिका श्री सौ यांना विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे परिचय करून देण्यासाठी त्यांनी व्यासपीठावर यावे. धन्यवाद. जर तुम्हीच व्यास मान्यवर परिचय करून देणार असाल तर या ठिकाणी मी स्पेस सोडलेला आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. यानंतर मान्यवरांचे स्वागत. एखादे पुस्तक, झाडाचे रोप किंवा पुष्प देऊन तुम्ही मान्यवरांचे स्वागत करू शकता. ती तयारी आधीच करून ठेवणे. मान्यवरांच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य हो मी करीतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. अशा आकर्षक आणि सुंदर चारोळ्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका श्री सौ यांना विनंती करते की त्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करावं. समजा जर तुम्हीच स्वागत भाषण करत असाल तर एखाद्या स्वागत भाषणाचे स्वरूप याप्रमाणे असेल. या ठिकाणी मी फॉर्मॅट दिलेला आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. किंवा तुमच्यापैकीच एखाद्यानी कुणीतरी स्वागत भाषण करत असेल तर त्यांना हा फॉर्मॅट तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. धन्यवाद. यानंतर एक सूचना आहे, सॉरी हा यानंतर प्रास्ताविक भाषण. मान्यवरांच्या स्वागताने सुरुवात झाली कार्यक्रमाला, मान्यवरांच्या स्वागताने सुरुवात झाली कार्यक्रमाला. आजच्या कार्यक्रमाचे उद्देश, आजच्या कार्यक्रमाचे उद्देश जाणून घेऊया प्रास्ताविकेतून, जाणून घेऊया प्रास्ताविकेतून. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सौ हे करतील. यानंतर धन्यवाद. मित्रांनो, जर तुमच्याकडे प्रास्ताविक भाषण असेल किंवा तुमच्या कलिग्सना प्रास्ताविक भाषण हवे असल्यास तर याच चॅनलवर आम्ही याआधी व्यासपीठ गाजवणारं एक प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर भाषण अपलोड करण्यात आलं आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही भेट करून हे व्हिडिओ अवश्य पाहू शकता. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे. आपली संस्कृती, आपली ओळख, आपले संविधान हेच आपले अभिमान. मित्रांनो, या ठिकाणी एक सूचना आहे, प्रास्ताविकेनंतर विद्यार्थी भाषणे घेण्यासाठी विद्यार्थ्यांची यादी मात्र तयार असली पाहिजे.
आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला आपले संविधान मिळाले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनला. हा दिवस भारतीय लोकशाहीच्या जडणघडणीचे प्रतीक आहे. चला तर टाळ्याने स्वागत करूया आमच्या विद्यार्थ्यांच्या भाषणाला. मित्रांनो, मी इथं सुद्धा स्पेस ठेवलेला आहे. विद्यार्थ्यांची यादी तुम्ही या ठिकाणी लिहून घ्या. सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. मध्ये मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याच्या भाषणानंतर तुम्ही त्याला धन्यवाद देताना या काही चारोळ्या आहेत, या तुम्ही वापरू शकता आणि तुमचं सूत्रसंचालन अधिक प्रभावशाली करू शकता. यानंतर शिक्षकांची भाषणे. शिक्षक भाषणाची यादी तयार ठेवणे. शिक्षकांना भाषण हवे असेल तर याआधीच यूट्यूब चॅनलवर दर्जेदार भाषण मी अपलोड केलेलं आहे, तर त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगावर सुद्धा काही वेगवेगळ्या व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून शिक्षकांचं एक भाषण तयार करू शकता. शिक्षकांची यादी लिहिण्यास मी या ठिकाणी स्पेस सोडलेला आहे. यानंतर मान्यवर प्रमुख वक्त्यांचे भाषण. तेज तुमचं आहे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या बोलण्याच्या शब्दातच आहे संपूर्ण जीवनाचे शास्त्र, त्यासाठीच तर आहे मान प्रमुख वक्त्यांचा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री सौ यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या ज्ञानकुंभातील बोधामृत आमच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवावे आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी देशभक्तीसाठी सूत्रे सांगून मार्गदर्शन करावे, जेणेकरून तुमचे प्रेरक अनमोल विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकेल. आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी ही विनंती. धन्यवाद. यानंतर मित्रांनो बक्षीस वितरण. सव्वीस जानेवारी निमित्त तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, देशभक्ती गीत गायन स्पर्धा राबवल्या असल्या तर त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण या ठिकाणी करू शकता. जर हे कार्य या कार्यक्रमात बक्षीस वितरण कार्यक्रम नसेल तर हे गाळून तुम्ही पुढे सुद्धा जाऊ शकता. आणि जर बक्षीस वितरण कार्यक्रम असेल तर या ठिकाणी स्पर्धा आणि त्यामधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी यादी तयार करणे. आणखीन एक, यावेळी कोणी कोणाला बक्षीस वितरण करावं हे सुद्धा सांगणे. नसल्यास बक्षीस वितरण कार्यक्रम आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका श्री सौ हे चालवून देतील असे सांगणे. धन्यवाद. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या विद्यार्थ्यांनी काही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तर आता यापुढे लगेचच सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. पहिला कार्यक्रम आहे इयत्ता विद्यार्थ्याकडून. याप्रमाणेच पुढील सर्व गटाचे सांस्कृतिक कार्यक्रम घेणे व याची यादी सुद्धा तयार करणे. सांस्कृतिक कार्यक्रम व त्या गटातील काही विद्यार्थ्यांची नावे अशी यादी तयार करून ठेवणे. यानंतर अध्यक्षीय भाषण. ज्ञानकुंभ रिकामा करून राष्ट्रहिताचे ज्ञान द्यावे. ज्ञानकुंभ रिकामा करून राष्ट्रहिताचे ज्ञान द्यावे. बोधामृत पाजून आम्हाला उपकृत करावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे अशी विनंती करतो करते. धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदर्शनाची वेळ आली. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानावे. जर तुम्हीच आभार प्रदर्शन करत असाल किंवा तुमच्या कलिग्सपैकी कोणीतरी आभार प्रदर्शन करत असाल तर या ठिकाणी उत्तम चारोळ्यासहित एक सुंदर आभार प्रदर्शनाचं फॉर्मॅट दिलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता किंवा त्यांनाही देऊ शकता. धन्यवाद.
याचबरोबर आजचा हा कार्यक्रम इथेच संपला असं घोषित करतो. सूत्रसंचालनातील काही चारोळ्या, काही भाग तुमच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार तुम्ही बदल करू शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला, उपयुक्त वाटला की नाही आणि तुम्हाला तुमचं सूत्रसंचालनाचं एक स्पेशल स्क्रिप्ट करायला करायला मदत केले की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. बाय.